सरपंच करतात शिक्षकाची नोकरी जिल्हा परिषदेचा भोंगळ कारभार दोन पगार घेणाऱ्यांवर कारवाईची मागणी नंदुरबार प्रतिनिधी नंदुरबार जिल्ह्यात काही ग्रामपंचायत सरपंच व उपसरपंच शिक्षकाची नोकरी करत आहेत एकच व्यक्ती सरपंच व शिक्षक दोन्ही पदांवर काम करून दोन्ही पदांचे मानधन घेत आहेत अशांवर कायदेशीर कडक कारवाई करा अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नंदुरबार यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आहे यावेळी बिरसा अध्यक्ष सुशील कुमार पावरा राज्याध्यक्ष गोपाल भंडारी जिल्हा उपाध्यक्ष करण सुळे दीपक तडवी पप्पू अवाया आदी कार्यकर्ते उपस्थित होते प्रत्येक गावात गावांची कामे करण्यासाठी ग्रामपंचायत आहे ग्रामपंचायतीचा कारभार चालविण्यासाठी ग्रामपंचायत निवडणुकीद्वारे सरपंच उपसरपंच व सदस्यांची निवड होत असते सरपंच हा, हा सरकारी अधिकारी आणि गावातील समाज यांच्यातील संपर्काचा केंद्रबिंदू असतो आणि पाच वर्षे सत्ता चालवतो सरपंचाला दरमहा आठ हजार रुपये मानधन व उपसरपंचाला तीन हजार मानधन देण्यात येते सरपंच व उपसरपंच पदावर असणारे व्यक्ती हे मुख्यमंत्री कार्य प्रशिक्षण शिक्षक म्हणून ते बारा हजार मानधन तत्वावर काम करीत आहेत एकच व्यक्ती दोन्ही वेगवेगळ्या पदांवर काम करून पदांना न्याय देऊ शकत नाही असे व्यक्ती हे शासनाची दिशाभूल करून दोन्ही पदांवरचे मानधन घेऊन शासनाची फसवणूक करीत आहेत कोणत्याही व्यक्तीस फक्त एकाच पदावर काम करण्यास प्राधान्य देण्यात यावे सरपंच व उपसरपंच असणाऱ्या या उमेदवारास मुख्यमंत्री कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत पुन्हा शिक्षक म्हणून नेमणूक करणाऱ्या संबंधित अधिकाऱ्यांची सुद्धा चौकशी होणे गरजेचे आहे गरजू उमेदवारांना डावलून सरपंच व उपसरपंच पदावर असणाऱ्या उमेदवारास शिक्षक म्हणून आदेश देण्यात आले आहे हे गरजू उमेदवारांवर अन्यायकारक बाब आहे म्हणून नंदुरबार जिल्ह्यातील बऱ्याच ग्रामपंचायतीतील सरपंच व उपसरपंच पदांवर असणारे व्यक्ती हे बेकायदेशीर शिक्षक व इतर पदांवर काम करीत आहे व दोन्ही पदांवरचे मानधन घेऊन शासनाची दिशाभूल करून फसवणूक करीत आहेत म्हणून अशांची सखोल चौकशी करून संबंधित दोषींवर कायदेशीर कडक कारवाई करण्यात यावी अशी बिरसा पॅटर संघटनेकडून मागणी करण्यात आली आहे उलगुलान टुडे न्यूजसाठी सुशील कुमार पावरा नंदुरबार